मी Sushila Shivaji Bhor, राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मला चार वर्षापासून त्रास होता. आता मी ऑपरेशन केलं, मला कोणताही त्रास राहिला नाही.
काय त्रास होता काकू तुम्हाला?
अं, त्रास होता म्हणजे मला असं सकाळी उठल्यावर वेदना होत्या, त्यावेळेस उभं राहता येत नव्हतं, डायरेक्ट खाली बसता येत होतं, बसायला लागत होतं मला.
म्हणजे कंबर दुखून दोन्ही पाय तुमचे दुखत होते, जसं तुम्ही मला सांगितलेलं.
हा, कमरेपासून खाली डायरेक्ट वेदना येत होत्या. त्या त्यावेळेस मला खालीच बसायला लागत होतं, म्हणजे फार उभंच नव्हतं राहत त्यावेळेस.
अच्छा, तुम्ही जास्तीत जास्त किती वेळ चालायच्या?
जास्त जास्त चालायचे म्हणजे मी चालायचे तशी, पण त्यावेळेस मला त्या वेदना आल्या ना, डायरेक्ट मी खाली बसायला लागायचं.
वेदना.
पर तुमचं जर अर्जंट काही असलं तरी मला डायरेक्ट खाली बसायला लागायचं त्यावेळेस.
बर, म्हणजे
एक दिवस हंडा पण मी खाली टाकलेला होता.
वेदनांमुळे.
हा हंडाच खाली टाकून दिला, कमरेवर हंडा होता, डायरेक्ट खाली टाकून दिलेला आहे फार.
तुम्हाला आपल्या विनायक हॉस्पिटलबद्दल कसं काय समजलं?
आमच्या बरेच नातेवाईकांना माहिती होतं, मग ते म्हणे तिथंच चांगले ऑपरेशन करा म्हणे.
तुमच्या ओळखीच्या पेशंटचे आपल्याकडे ऑपरेशन सुद्धा झालेले होते, मणक्याचे ऑपरेशन.
हा हा, आमच्या पेशंटच्या.
तुम्ही जसं की अगोदर बोललेले की तुमचे पाच संबंधातले पेशंटचे ऑपरेशन आपल्याकडे झाले, मणक्याचे ऑपरेशन आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये झाले होते, ते आता बरे आहेत का?
हा, पाच संबंधातले हा झाले ना. हा हा, बरे ते एकदम काम करते, ओके करते ते पार.
सर्व कामं करतात, म्हणून त्यांना बघूनच तुम्ही आपल्याकडे आले.
तुम्ही हा, मी केले मग ऑपरेशन.
अच्छा, तर तुम्ही आता हल्लीच डॉक्टर अवनीश गुप्ते सरांनी तुमचं कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलंय.
हो.
तुम्हाला ऑपरेशन नंतर तुम्ही किती वेळात चालायला लागला?
दोन तीन तासात लगेच चालायला लागले.
तुम्ही लगेच चालायला लागला.
हो.
चालताना तुम्ही पाहिलं की जो तुमचा अगोदरचा त्रास होता, दोन्ही पायांमध्ये जे तुमचं दुखणं होतं ते पूर्णपणे गेलेलं आहे.
हा, गेलेलं आहे ते.
तुम्ही आत्तापर्यंत अंदाजे एकंदरीत किती किलोमीटर चालला असाल?
चालले असन चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर तुम्ही आरामात चालल्या.
हम्म.
पहिले तुम्हाला पाच मिनिटं सुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हतं, वेदनांमुळे लगेच बसायला लागायचं.
नाही नाही. हा, वेदना जागेत बसायला लागायचं लगेच, परत चालता हातातलं.
आता तर तुम्ही चार पाच किलोमीटर चाललाय, तुम्हाला बसावं लागलं?
नाही नाही.
तुम्ही तर पायऱ्या पण वर खाली केल्या, आता आपण पाहिलं कसलाही त्रास नाही, काय नाही.
हो, पाय पायऱ्या उतरून खाली आलेली मी. नाही नाही.
आणि तुम्हाला आता तुम्ही गाडीवरती सुद्धा बसू शकता, म्हणजेच तुम्ही हिते करणार म्हणजे घरी सुद्धा करणार.
हो का? हा.
तसंच आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव फक्त आणि फक्त मणक्याचं हॉस्पिटल आहे.
नंबर वन आहे. हा, मणक्याचं.
आपण इथे मणक्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही पेशंट बघत नाही.
कोणतंच ऑपरेशन हा.
तसंच तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये पाहिलं की आपल्याकडे फक्त ऑपरेशनच नाही, विना ऑपरेशनसाठी सुद्धा पेशंट भरपूर ॲडमिट असतात.
भरपूर झाले, थेरपीसाठी भरपूर झालेले.
फक्त एवढंच की उपचाराची पद्धत ही आपल्या एम आर एक्सरेवरती ठरवते,
वेगळी थोडी, वेगळी थोडी बा म्हणजे करायची एक्सऱ्यामुळं.
जी भारतात कुठेही नाही आहे.
हा, एक्सऱ्यामुळं करू शकता बा.
<laughs> हा, आपण x ray M R I बघून मग ती उपचार पद्धती ठरवतो आणि त्या पद्धतीने पेशंटला उपचार देतो.
हम्म. हम्म.
आता तुमच्या ज्यावेळेस ॲडमिशन तुमचं आपल्या इथे झालं, त्या भाग त्या काळामध्ये तुम्ही भरपूर पेशंट आपल्याकडे बघितले.
हम्म. बघितलेले होते, व्हिडिओ पण बघितले होते टीव्हीवर.
आपल्या यूट्यूबवरती सुद्धा हजारो व्हिडिओ आहेत, फेसबुकवरती सुद्धा भरपूर व्हिडिओ आहेत.
हा, बघितले. हा, सगळे आले, मोबाईलवर पण आले, टीव्ही पण दिसते आहे.
हां, म्हणजे की जे ते व्हिडिओ आपण लोकांचे गैरसमज दूर करण्यासाठी, त्यांच्या मनातल्या शंका कुशंका दूर होण्यासाठी टाकलेले आहेत.
हा. हा.
तसेच व्हिडिओ तुम्ही पण बघितलेले आहेत भरपूर.
हा, बघितलेले.
अच्छा, चला तर आता आपण तुम्हाला चालताना बघूया, पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडीवरती बसताना सुद्धा बघूया.
हम्म. बघूया.
म्हणजे तुम्ही हे ते करताय म्हणजे घरी जाऊन नक्कीच करणार आहेत.
करणार हो.
ओके.